मी नितीन कडू. आज आपल्या कडू पाटील प्युअर गावरान फार्मवर हे मागच्या बॅचला आले होते ट्रेनिंगसाठी. तर यांनी आपल्याकडे 800 पिल्लं बुकिंग केली होती, पण आपल्याला ह्याच्यामध्ये फक्त 600च पिल्लं तयार झाली. तर त्यांना आपण 600 पिल्लं देण्यासाठी आज त्यांच्या फार्मवरती स्वतः गाडीमध्ये पक्षी घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही पक्षी बघू शकता कशा पद्धतीचा पक्षी आहे, एकदम एक पण त्याच्यामध्ये मॉर्टॅलिटी झालेली नाही आहे. तर तुम्ही आपण त्यांना विचारू या पक्षी बुक करताना वगैरे कशा पद्धतीने तुमच्यासाठी आपण अवेलेबल करून दिले. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर आपण तुम्ही आपल्याकडे पक्षी बुक केले, ते पक्षी बुक करण्यामागचं कारण काय होतं?
ॲक्च्युली मी अगोदर बिना ट्रेनिंगचं पक्षी आणले होते, परंतु मला ते काही सक्सेस झालेलं नाही आहे.
तर बिना ट्रेनिंगचं आणल्यानंतर तुम्हाला काय काय प्रॉब्लेम आले? म्हणजे माहिती नव्हती, त्या माहितीच्या अभावी तुम्हाला काय काय प्रॉब्लेम आले?
माहिती नव्हती म्हणजे ब्रोडिंग कशी करायची तेच माहिती नाही, टेम्परेचर किती पाहिजे, खाद्य काय वापरलं पाहिजे. आम्ही स्टार्टर न वापरता डायरेक्टली जे मोठ्या कोंबड्यांना खाद्य होतं तेच वापरलं होतं. तर या गोष्टी बिना ट्रेनिंगच्या झाल्या.
हां.
तर तुमच्याकडे ट्रेनिंग घेतल्यापासून समजलं की कोणतं काय वापरलं पाहिजे, कुठल्या जागेवरती कोणते वापरलं पाहिजे, टेम्परेचर कसं मेंटेन केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि आता बऱ्यापैकी तर तुम्ही स्वतःच आम्हाला करून दिलेलं आहे.
स्वतः आपण करून देण्यामागचं कारण असतो, कारण की बरेच असे लोक आहेत का मार्केटमध्ये फसले जातात. पण आपण आपला या मार्केटमध्ये येण्याचं मागचं महत्त्वाचं कारण आहे, या तुमच्यासारखे असेल कोणी लोन काढून व्यवसाय करतात, कोणी गोरगरीब शेतकरी असते जे की 15 ते 20 हजार रुपये कामावर जाऊन ते हा व्यवसाय सुरू करतात.
बरोबर.
तर अशा लोकांची फसवणूक नाही झाली पाहिजे, त्यांना पूर्णपणे मार्गदर्शन आपण करण्याचं काम करत असतो.
बरोबर.
आज तुमचा घरगुती काय प्रॉब्लेम होता ते आपल्या सबस्क्रायबरला सांगा की काय प्रॉब्लेम होता आणि कशा पद्धतीने आपण आज इथपर्यंत आलोय.
ॲक्च्युली माझा हॉस्पिटलचा प्रॉब्लेम होता. पिल्ले म्हणजे मला घेण्याची पण आज हे नव्हती, पण सरांनी मला सहकार्य केलं आणि मला पोच पिल्लं दिले. येऊन त्यांनी खूप छानसं सहकार्य केलं आहे. आणि बाहेर पण पिल्ले मी खूप जागेवर बघितले, फिरलो, परंतु असे पिल्लं प्युअर गावरान मला कुठेही फार्मवर भेटली नाहीत. जे पण भेटतात गोळा करून अंडे करून, इकडनं 10 अंडे तिकडनं 10 अंडे असे गोळा करून मिळतात, पण ते काही अंडे खरोखर गावरानचेच आहेत असं काही नाही आहे. कारण आम्ही एक दोन मित्र पण माझे आहेत, त्यांनी फार्म चालू केले, ते पण बोलले की आम्ही पिल्लांमध्ये पूर्णतः फसलेलो आहोत. परंतु आता सध्याला तर प्युअर गावरान पिल्ले सरांनी दिलेले आहेत मला आणि त्यांचे खूप खूप आभार आहेत.
तुम्हाला त्यांना तुम्हाला आज 800 पिल्लांची बुकिंग होती, तुम्हाला मी 600 पिल्लं दिली. माझ्या जागी जर दुसरा कोणी असता तर त्याच्यामध्ये 200 मिक्स करून दिले असती, आता 2 पैसे एक्स्ट्रा त्यांना भेटले असते. 2 पैसे म्हणण्यापेक्षा अदर जातीचं पिल्लं तुम्हाला भेटतं 20 ते 22 रुपयाला, आज मला त्याच्यामध्ये 30 रुपये कमवायची एक्स्ट्रा संधी होती.
बरोबर.
पण मला माझा शेतकरी चांगला सक्षम बनवायचा आहे आणि कोणालाही फसवायचं नाही, ही फक्त माझी जीवनात माझी एवढीच इच्छा आहे. तर मी यांना देऊ शकलो असतो 200 पिल्ले अजून एक्स्ट्रा, पण मला कोणाला फसवायचं नव्हतं, त्याच्यामुळे त्यांना म्हणलं 600च पक्षी आहेत. त्यांनी पण ॲक्सेप्ट केलं आणि आज पिल्लं बुकिंग केलेली. आता मार्केटमध्ये 4-4 हजार, 5-5 हजार अशा प्रकारचे लोक पक्षी घेतात ते, मग याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे आणि सांगतात की बाबा आम्ही कोंबडी खालून हे पिल्लं काढलेले आहेत, असं शक्य आहे का?
शक्य नाही, शक्य नाही. कोंबडी खालून तरी शक्य नाही आहे, कारण की मी खूप सारे फार्म फिरलेलो आहे आणि बिझनेस म्हणजे वैयक्तिक माझं जर बघायला गेलं तर मी पहिला बिझनेस टाकतो, नंतर सर्च करतो. तर मी अगोदर विचार केला की मला बिझनेस करायचा आहे, नंतर खूप सारे मी फार्म बघितलेत, पण एवढं पिल्ले कोंबडी खालून किंवा प्युअर गावरांचेच मिळू शकत नाही. कारण एका फार्मवरती होऊन होऊन हजारिक पिल्लं गावरान काढू शकतो माणूस, त्याच्यापेक्षा जास्त काय काढणार?
हजार पण निघणं मुश्किल आहे. तुम्ही ट्रेनिंगच्या दिवशी बघितलं, तुमच्या 800ची बुकिंग होती, पक्षी कमी.
निघणं मुश्किल आहे. हा, परंतु आहे, पण त्यातून आता म्हणजे गंदे झाले, पिल्लं निघले नाहीत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु जर आपण बघायला गेलो तर मग तेवढे पिल्लं नाहीत निघत.
आता मार्केटमध्ये खूप सारी फसवणूक चालू आहे. आपण आपल्या ट्रेनिंगच्या माध्यमातून पण तुम्हाला सांगितलं बाबा अशा अशा प्रकारची फसवणूक होते.
बरोबर.
बरेच लोक ट्रेनिंगला येतात, ते मला म्हणतात का तुमच्या फार्मवरती पिल्लं पाहिजे. तर आपण इथून पुढं असंच ठरवलंय की फक्त कमी असो, 100 असो, 200 असो, 300 असो, फक्त प्युअर गावरानी फक्त शेतकऱ्याला आपण प्रोव्हाइड करत जाणार आहे पिल्लं.
नाही, एक्झॅक्टली. Right sir, right. नाही सर, म्हणजे पिल्लां अंड्याची जर तुम्हाला गॅरंटी असेल, सपोज आता तुम्हीच पिल्लं दिलेत हे फार्मचे, आमच्याकडे ज्यावेळेस अंडी गावरानच तयार होणार त्यावेळेस तुम्ही असेच फार्मवरती जर घेऊन जर पिल्लं बनवले तर गॅरंटीड आहे ना त्याची.
हा, ज्यावेळेस आपण स्वतःचे पिल्लं मी तुम्हाला दिलेत, मी 100% तुमच्यावरती माझा व्हिजिट राहणार.
Right right right
तिथून पुढं मी ते ह्याचीच अंडी घेणार. तिथून पुढं आपण हळूहळू आम्हालाच नाही तर तुम्हालाही त्या व्यवसायात मशिनरी वगैरे घेऊन उतरवणार.
exactly.
तुमचे दोन पैसे चालू करण्यासाठी आम्ही इथून पुढं प्रयत्नशील राहणार आहोत.
Right.
तर धन्यवाद, तुम्ही आमच्याकडून पिल्ले खरेदी केली आणि तुम्हाला एक शब्द देतो या ठिकाणी, तुम्ही आज 600 पिल्लं घेतलीत. हे पिल्लं जोपर्यंत मोठी अंड्यावर होत नाही तोपर्यंत तुम्ही कोणत्याही रात्री कॉल करा, काय प्रॉब्लेम आला 100% बिनधास्त कॉल करा. कॉल रिसिव्ह नाही झाला तर दुसऱ्या दिवशी 100% तुम्हाला कॉल येणार आणि तुमच्या शंका असेल, समाधान असेल, याचं 100% तुमचं निरसन होणार.
धन्यवाद.
तर धन्यवाद.
Okay sir, धन्यवाद.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये दुसऱ्या फार्मरशी. धन्यवाद.